सटाण्यात मोबाईल चोरीचा पर्दाफाश, गुजरातमधून आरोपी अटक. बागलाण तालुक्यातील लखमापूर गावाजवळ निंबोळा फाटा येथे असलेल्या श्रीनिवास मोबाईल दुकानात झालेल्या मोबाईल चोरी प्रकरणाचा सटाणा पोलिसांनी यशस्वीपणे पर्दाफाश केलाय. या कारवाईत गुजरात राज्यातून एका आरोपीला अटक करण्यात आली असून चोरीतील सहा मोबाईल फोन पोलिसांनी हस्तगत केले आहेत. ही चोरी दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी घडली होती. घटनेनंतर संबंधित मोबाईल दुकानदाराने सटाणा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. गुन्हा दाखल होताच सटाणा पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवत आधुनिक तांत्रिक विश्लेषणाचा प्रभावी वापर केला. मोबाईलच्या तांत्रिक तपशिलांच्या आधारे आरोपीचा माग काढण्यात पोलिसांना यश आले. तपासादरम्यान सदर गुन्ह्यातील आरोपी शामील भाई रामदासभाई पवार (वय 21 वर्ष, रा. चीजदरा, ता. आहवा, जि. डांग, गुजरात) यास आहवा तालुक्यातून ताब्यात घेण्यात आले. दिनांक 5 जानेवारी 2026 रोजी त्याला अधिकृतपणे अटक करण्यात आली. आरोपीला न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. पोलीस कोठडी दरम्यान करण्यात आलेल्या सखोल चौकशीत आरोपीकडून एकूण सहा मोबाईल फोन जप्त करण्यात आले. यामध्ये 17,000 रुपये किमतीचे चार रेडमी मोबाईल तसेच 13,000 रुपये किमतीचे आणखी दोन मोबाईल फोन साक्षीदारांच्या उपस्थितीत हस्तगत करण्यात आले आहेत. या जप्तीमुळे मोबाईल चोरीचा गुन्हा पूर्णतः उघडकीस आला आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली असून गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे तसेच पोलीस शिपाई ठोके व देवरे करत आहेत. सटाणा पोलिसांच्या या कार्यवाहीमुळे व्यापाऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. BN महान्यूजसाठी श्लोक भामरे.